महाड नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या प्रभाग एक आणि चार मधील उमेदवारांच्या प्रचारार्थ गुरुवारी शहरातील काकरतळी इथं आयोजित कॉर्नर सभेत युवा सेनेचे कोकणातील नेतृत्व विकास गोगावले यांनी आपल्या भाषणातून विरोधकांवर जोरदार हल्ला चढवला. माजी नगराध्यक्षा स्नेहल जगताप यांच्यावर त्यांनी बोचरी टीका करताना सुतारवाडीनं जसा रायगड जिल्हा ओरबडला तसा भविष्यात महाड देखील ओरबाडतील अशी जहरी टीका तटकरे परिवाराचं नाव न घेता त्यांनी केली. विरोधकांच्या नगर परिषदेवरील गेल्या पंचवीस वर्षांच्या कामांच्या अपयशाचा पाढाही त्यांनी वाचला. भाषणाच्या सुरुवातीला स्नेहल जगताप यांनी सुरू केलेली मोफत वायफाय सुविधा वापरताय ना असा प्रश्न विचारताच उपस्थित जनतेतून एकच हशा पिकला.
या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असलेले या जाहीर सभेला आपल्या सर्वांचे लाडके लोकप्रिय आमदार, महाराष्ट्र राज्याचे मंत्री आदरणीय भरतशेठ गोगावले साहेब, व्यासपीठावरती उपस्थित असलेले आमचे प्रभाग क्रमांक एकचे नाना जोशी असतील, सिद्धेश मोरे असतील, मयूर नलावडे असतील, आमचे पिंट्या शिंदे असतील, सचिन शिंदे असतील आणि चार नंबरमधील आमचे रमेश काका पवार असतील, अमर काका शेडगे असतील, अशोक पार्टे असतील, महेंद्र खरोशे असतील, समीर कविस्कर असतील, प्रथमेश शेडगे असतील, बाबा शेडगे असतील. कारण की मुद्दामच मी या लोकांची नावं घेतली, कारण की रात्रंदिवस प्रचाराला फिरणारी ही सर्व मंडळी आहेत आणि व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आघाडी आणि समोर बसलेल्या माझ्या सर्व बंधूंनो, बहिणींनो, मातांनो, तरुण सहकारी, वडीलधारी मंडळी, मी आपल्याला काही ठळक मुद्दे या ठिकाणी सांगणार आहे की आता सर्वप्रथम आपण सुरुवात करू. एक नंबर वॉर्डचे आमचे नंदाताई असेल, आपल्याला विनंती करतो की आपण उभा राहावा. आमच्या सांगवी वहिनी असेल, या दोघांनी उभे राहून, हे दोघंही धनुष्यबाणासाठी या ठिकाणी उभे आहेत शिवसेना पक्षाकडून. आमचा चार नंबर प्रभागसाठी आमचा भूषण शेलार आहे, आमचा युवक आहे आणि तरुण चेहरा आम्ही दिलेला आहे. आमच्या कविस्कर काकी आहेत, त्या पण पहिल्यांदा या ठिकाणी निवडणुकीला समोर जात आहेत. आणि नगराध्यक्ष पदासाठी ज्यांची आपण आतुरतेने या ठिकाणी वाट पाहतोय असे आमचे सुनील शेठ कविस्कर साहेब. खरं तर दोन हजार सोळाची निवडणूक या ठिकाणी संपन्न झाली. आता किती लोक मोबाईल वापरतायत त्यांनी जरा हात वर करा फक्त, पाट्यानी बना, फुट्ट्यानी नको, बस. बाकी मधले लोक मोबाईल वापरत नाहीत वाटतं. बरं, आता आपल्याकरता मी एक सुविधा आणलेली आहे. दोन हजार सोळा महाड नगरपालिका आणि नगराध्यक्ष सौ स्नेहल दिदी जगताप यांच्या माध्यमातून झालेला महाडला फ्री वायफाय वापरता का नाही तुम्ही?
याच ठिकाणी सुरुवात झाली होती मला वाटतंय. त्यानंतर आई कोटे आई कोटेश्वरीची कमानी ती आपण पाहिलीत का नाही? ती भरत शेठच्या माध्यमातून झाली आहे, त्यांच्या माध्यमातून झाली नाही, एवढं लक्षात ठेवा. त्यानंतर घनकचरा मुक्त महाड शहर हे आपण पाहिलंय का नाही? नाना नानी पार्क हे आपण पाहिलंय का नाही? मी तुम्हाला त्यावेळी सांगितलं होते आणि आजही तेच सांगतोय की भरत शेठच्या हातामध्ये फक्त पाच वर्ष ही महाड शहरची सत्ता तुम्ही द्या. या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये तुम्हाला नाही आम्ही काय अपलोड करून दाखवला तर तुम्ही आम्हाला दोघांना विचारा. म्हणजे एक विजन घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहोत, एक विजन या शहराकरता घेऊन चाललेलो आहोत की इथल्या माझ्या नागरिकांचा असणारा प्रश्न, आता इथं आम्ही बसतोय तरी आम्हाला ड्रेनेजचा वास येतोय, या आमच्या ढालकाटीला बघा वास येतोय का? जिथला उमेदवार उभा आहे त्याच्या मांडल्या गावात जा, तिथं वास येतोय का बघा. ना आमच्या शेजारी चांभारखिंड गाव आहे तिथं जा, तिथं वास येतोय का बघा. मग महाड शहराचं नियोजन यांनी केलं काय? म्हणून या सगळ्या गोष्टी आपल्याला पुढे ठेवून बाजूला जायचं आहे आणि भरत शेठच्या नेतृत्वाखाली ही महाड नगरपालिका तुम्हाला एकदा द्यावी लागणार आहे. मंडळी, पंचवीस वर्षाचा काळ किती जर का आपण आठवला की आदरणीय कैलासवासी प्रभाकरजी मोरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्यावेळेला महाड नगरपालिका आपण सत्तेत आणलं होतं आणि आज तो योग या ठिकाणी झुलून आलेला आहे आणि ही सोन्याची संधी आहे. आत्ता जर का ही सोन्याची संधी आपण जर का हातात न घालवली तर उद्याच्या भविष्यामध्ये जसा अख्खा रायगड जिल्हा वरबडला आहे तसं ही महाड नगरपालिका पण सुतारवाडी वरबडल्याशिवाय राहणार नाही याचा आत्मविश्वास मला आहे. आणि तुम्ही विचार करा की उद्याच्या भविष्याच्या दृष्टिकोनाने आपल्याला शिवनेरी निवासस्थान जवळ आहे का सुतारवाडी जवळ आहे, आणि म्हणून या माझ्या महाडच्या जनतेने ठरवायचं. आज माझे असंख्य व्यापारी वर्ग असतील, माझे पत्रकार मित्र असतील, माझ्या छोटे छोटे व्यवसाय करणारे लोक असतील, त्यांना विचारावं दोन हजार एकोणीसच्या दोन हजार एकवीसच्या वेळेला या महाडसाठी महाड शहरसाठी कोण उभं राहिलं तर भरत शेठ आणि एकनाथ शिंदे साहेब उभे राहिले. आम्ही ढोपरभर चिखलामध्ये या ठिकाणी गाळ साफ करत होतो, आम्ही लोकांना धीर देत होतो. त्यावेळेला हे लोक कुठं होते? फक्त शायनिंग करायला आले, दाखवलं, पाण्याच्या बाटल्या वाटल्या, बिस्किटच्या पुडे वाटले, ह्याच्या पलीकडे काय नाही. तर लोकांना धान्याच्या किटापासून अगदी कपड्यांची व्यवस्था त्यावेळेला भरत शेठच्या माध्यमातून आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी या ठिकाणी केली. मंडळी, आम्ही का केलं? आम्हाला घरदार नाही, आम्हाला काय सुखी संसार नाही, परंतु या शहराला आम्हाला काहीतरी देणं करी आम्ही लागतोय. कारण मागच्या भरत शेठच्या चारी निवडणुकीला भरत शेठना प्रचंड मताधिक्याचा लीड या महाड शहरवासियांनी दिला, ते आम्ही कधी विसरू शकत नाही. आता बस झाल्या भावना, आता एक मत ह्याला द्या, एक मत त्याला द्या, एक मत अमक्याला द्या, एक मत टमक्याला द्या, हे आपल्याला बघायचं नाही. एक मत फक्त आणि फक्त धनुष्य बाणालाच द्यायचं आहे. आज मी आपल्याला सांगतो, पाच पक्ष विरुद्ध एकटी भरत शेठ ही लढाई आहे. ज्या वेळेला पाच पक्ष विरुद्ध भरत शेठ ही लढाई होणार आहे त्यावेळेला हा माणूस ज्या वेळेला एकटा चालतो त्यावेळेला त्याच्यासोबत आम्ही जे काय चालणारे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी आहोत ते तुमच्याकरता या ठिकाणी एकटे लढतोय. कारण की एकटा चालणाऱ्याला विजन आणि विजन असतं आणि पाच जण चालणारा फक्त भ्रष्टाचार करायचा असतो, हे सर्वांनी लक्षात ठेवा. आज मागच्या पाच वर्षामध्ये तुम्ही नगरपालिका दिली असती, ते कदाचित कोटेश्वरी आईचं आशीर्वाद असेल, मर्याईचा आशीर्वाद असेल, गणरायाचा आशीर्वाद असेल की नशिबाने शिंदे साहेबांना या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री केले आणि त्या सत्तेमध्ये भरत शेठने अडीच वर्ष या महाडचा कायापालट करून दाखवला, नाहीतर साडेतीनशे कोटी पण आले नसते हो. याचा तुम्ही जरा विचार करा. उद्या भविष्यामध्ये नगरविकास मंत्री आपले आहेत, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब आपले आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे भरत शेठ आपले आहेत, म्हणून नगरविकास खात्याचे मंत्री आदरणीय शिंदे साहेब वाटेल तिथं सह्या द्यायला तयार आहेत. फक्त तुम्ही लोकांनी जनतेने एकदा सत्ताच आपल्या हातामध्ये द्यायची. मंडळी, ज्या वेळेला आपण बघितलं की दोन हजार एकवीसला ज्या वेळेला महापूर आला त्यावेळेला महापूर आल्याच्या नंतर काय परिस्थिती आपली सर्वांची झाली होती. आमच्या प्रभात कॉलनीच्या कार्यालयामध्ये पण एक एक माळ्या एक एक माळ्यापर्यंत पाणी होतं, इथेही सर्वीकडे पाणी होतं. आणि तुमच्या कुठल्याही प्रसंगाला जर भरत शेठ, विकास गोगावले किंवा सुषमा गोगावले जर का उभे नसतील राहिली तर तुम्ही एकाने पण आम्हाला सांगा, आम्ही दहा मीटर दहा किलोमीटरच्या अंतरावर राहून पण लोकांची सेवा या ठिकाणी करत असतो. आज साधना आज इथं शहरामध्ये उतरलेली आहे, तिच्या माध्यमातून आज चांगली महिलांची फळी या ठिकाणी तयार झाली, चांगलं काम या ठिकाणी करतायत. सर्व महिला मंडळांचं मी तेवढा आभार मानतो की आम्ही खानदानी राजकारण करायला इथं बसलेलो नाही, तर लोकांची सेवा करण्याकरता या ठिकाणी बसलेलो. मंडळी, उद्याच्या भविष्यामध्ये आज ही येणारी संधी आहे, या संधीचं आपल्याला सोनं या ठिकाणी करायचं आहे. कविस्कर साहेबांवरती प्रसंग ज्या वेळेला आला एक चार पाच वर्षापूर्वी, ते एकदम प्रचंड आजारी होते. त्यावेळेला काही जणांनी देव पाण्यात बुडून ठेवले की आता आपली विकेट जाते का काय, परंतु ईश्वरांना माहिती आहे की या माणसाकडून अजून मला पवित्र काम या ठिकाणी करून घ्यायचं आहे आणि ती संधी आपल्याला ईश्वराने या ठिकाणी दिलेली आहे. आणि कविस्कर साहेब, त्या संधीचं सोनं करून द्यायची जबाबदारी ही तुमची असणार आहे आणि तुमच्या नेतृत्वाखाली उभे असणारे सर्व नगरसेवक तुमच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी काम करतील आणि तुम्हाला लागणारी सर्व मदत ही भरत शेठच्या माध्यमातून आम्ही द्यायची जबाबदारी आज या ठिकाणी घेतो. म्हणजे एक कार्यकर्ता म्हणून ते आज एक काम करतायत. आज लोकांनी सहा सहा वेळा त्यांना निवडून दिलं. एक दांडगा अनुभव, एक चांगला अनुभव आणि एक चांगला व्यक्ती की प्रत्येकाच्या मनामध्ये जर का कोणी गेला समोरून तरी विचारलं कोण गेला तरी सांगतात सुनील शेठ कविस्कर या ठिकाणी गेले. सुनील कविस्करांनी आम्हाला सकाळीच फोन केला सहा वाजता सात वाजता, अशी त्यांची कामाची या ठिकाणी पद्धत असणार आहे.
म्हणजे एक विजन त्यांच्यामध्ये आहे. आज त्यांनी सांगितलं डुक्कर हटाव मोहीम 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 आपण या ठिकाणी करतोय, उद्या भविष्यामध्ये कुत्रे हटाव मोहीम या ठिकाणी करणार आहेत. काही जण कुत्रे प्रेमी आहेत, मी देखील कुत्रा प्रेमी आहे, परंतु त्यांनी असं सांगितलं नाही की कुत्र्यांना मारून टाकणार, त्या कुत्र्यांची कुठंतरी चांगली व्यवस्था करणार आणि नागरिकांना त्याचा जो काय प्रचंड त्रास होतोय, एखादा कुत्रा समोर आला की आपला अपघात या ठिकाणी होतोय आणि अपघात झाल्याच्या नंतर तिथला व्यक्ती आपला या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू होतोय, ह्याच्याकरता त्यांनी विजन या ठिकाणी सुचवले. आणि मला आठवतंय की दोन हजार सोळा साली ज्या वेळेला कविस्कर साहेब न नगरसेवक पदासाठी उभे होते त्यावेळेला मला वाटलं की कदाचित कविस्कर साहेब राजकारणाचा वारसा कदाचित तुमच्या मिसेसला मिळेल, पण त्यावेळेला तिकीट तिकडं दिलं गेलं आणि तीही संधी आपल्याकडून या ठिकाणी हुकली. परंतु आपण आभार मानले पाहिजेत नितीन शेठ पावले यांचं. त्यांनी अभिमानाने भरत शेठला सांगितलं की भरत शेठ, जर का कविस्कर साहेबांची इच्छा आहे अजून पाच वर्ष शहरासाठी काम करायचं तर हा नितीन पावले तुमच्यासाठी दहा पावलं मागे यायला तयार आहे. अशा पद्धतीचा कार्यकर्ता या ठिकाणी आम्हाला मिळाला. आज आमचा पिंट्या शिंदे इथं उभा आहे, त्याला पक्षात घेताना मी सांगितलं होतं की तुला या ठिकाणी तिकीट द्यायचं आहे, तुला उद्याची निवडणूक लढायची आहे. परंतु ज्या वेळेला पक्षावरती प्रसंग आला आणि नवीन आलेला पक्षामध्ये काम करणारा कार्यकर्ता स्वतःहून बोलला की विकास शेठ तुमच्यासाठी आणि भरत शेठसाठी मी देखील दहा पावलं थांबायला तयार आहे. आणि म्हणून मी त्या कार्यकर्त्याला सांगितलं की तुझ्यावरती पण अन्याय होऊन देणार नाही, तुलाही आम्ही नगरसेवक करू, अशा प्रकारचा शब्द त्याला भरत शेठच्या माध्यमातून आम्ही दिलेला. मंडळी, आम्ही जे बोलतो तेच करतो, आम्ही खोटं काय बोलणार नाही आणि आम्हाला खोटं बोलून देखील कुठं जायचं नाही. आम्हाला उद्या माहिती आहे, आम्ही दोघंही, मी असेल, माझी मम्मी असेल, शेठ असेल, आम्ही सगळेच आम्ही जनतेतले काम करणारे कार्यकर्ते आहोत. आज ग्रामीण भागामध्ये भरत शेठवरती प्रचंड विश्वास आहे. ग्रामीण भागातल्या लोकांना माहिती आहे आजूबाजूच्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायती ह्या कुणाच्या आहेत तर भरत शेठच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काम करतायत. आणि भरत शेठच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या सर्व परिसरमध्ये जवळपास साडेतीन हजार कोटीचा निधी मागच्या पाच वर्षामध्ये भरत शेठनी या आपल्या विधानसभा मतदारसंघाला आणला. मग शहराचं सुजलाम सुफलाम करायला आम्हाला किती टाइम लागणार आहे? फक्त माझी आपला सर्वांना विनंती असणार आहे की येणाऱ्या दोन तारखेला फक्त आणि फक्त एकच ठोक्या धनुष्यबाण हात वर करून बोलायचं आहे, आपली निशाणी, आपली निशाणी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.